मित्रांनो नमस्कार, welcome to Abhi's life. आज आपण Dubai बिझनेस टूरला जाणार आहोत,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
है ना. तर बघूया Dubai मध्ये काय काय आहे आणि बिझनेस कसा होतो. तर फेडरेशन टूर अनेक बिझनेस टूर होतात. ही 26वी 27वी बिझनेस टूर असेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आपल्याबरोबर अनेक लोकही येतात. आता ऑफिसमधून आपण निघतोय, चला बघूयात. आपल्याबरोबर नीरज सर पण आहेत, है ना. Neeraj sir, yes Neeraj sir, come on. Neeraj sir आपलं सगळं ट्रेडिंगचं काम पाहतात, है ना. I handle training, Neeraj sir handle trading part. तर निघूयात आपण. Okay, let's move on. आता तरी मयूर, तुझी आता पहिली ट्रिप आहे, तुला आता भरपूर ट्रिपा करतात. आम्ही ट्रिपा करून थकलोय. आता Dubai म्हणजे आता असं आहे की मुंबईत गेल्यासारखं वाटतं आम्हाला, है ना. काही नाही, मी फक्त एक तास मला लागतो बॅगा बिगा आवरायला. बाकी मेन म्हणजे काय, visa, passport, ticket, mobile, that's it. I don't need anything else. एवढं उचलायचं एक तासात आणि निघायचं, झालं. 4 तासात तर Dubai फ्लाईट, है ना. 2.5 तासात तिथं फ्लाईट आणि एअरपोर्टवर जास्त वेळ जातो, बाकी काय नाही.
हाय एव्हरीवन, चला आता Dubai ला आपण निघालो आहे. टुवर्ड्स मुंबई एअरपोर्टवरून आपण फ्लाय करतो. एअर इंडियाचं फ्लाईट आहे आणि तिकडे ऑलरेडी कंटेनर्स आपले एक 3 ते 4 कंटेनर्स आहेत. सेमियस कोकोनट आहे, त्याच्यानंतर चिलीचे दोन कंटेनर कालच निघालेत. एक नेरोबी नावाची वेसल आहे, त्याच्यामध्ये 2 कंटेनर्स आहेत. तर सगळं आपण तुम्हाला दाखवूच यात. अल्वीर मार्केट काय आहे, तिथे कशी सेलिंग होते, ह्यासुद्धा गोष्टी आपण स्टुडंटबरोबर डिस्कस करतोच तिथे, ते पण आपण तुम्हाला दाखवू. तर let's go to Dubai. So Dubai is waiting for us. Thank you.
आपली बरीच मोठी टीम आहे. <laughs> ट्रेडिंग, ट्रेनिंग, कन्सल्टिंग, मजा येते काम करायला आता. आणि Dubai त गेल्यावरती I am sure की खूप लोक आपल्याला तिथं भेटायला येतील. आपल्या Dubai मध्ये खूप स्टुडंट्स आहेत आता. आता आपली टीम दिवसेंदिवस वाढत चालली आहे, है ना. ट्रेनिंगची आहे, कन्सल्टिंगची आहे, ट्रेडिंगची पण आहे. आता आपल्या Dubai मध्ये ऑफिस आहे, तिथे पण लोक असणार आहेत. I am sure की Dubai मध्ये जेव्हा जाऊ खूप लोक तिथे भेटायला येतील. आपले सगळे लोक मिळतात, भेटतात, म्हणजे महाराष्ट्रातले पण आहे, बाहेरचे पण आहे, है ना. तर आपले स्टुडंट्स आहेत, मोठे ट्रेडर्स आहेत, तर मजा येते लोकांशी भेटायला, बोलायला. काय चाललं आहे, काय नवीन अपॉर्च्युनिटी आहेत, काय नवीन संधी आहेत, तर हे सगळं बघायला तिथे मिळेल आपल्या सर्वांना आणि ते तुम्हालाही समजेल ऑब्व्हियसली. आजकाल ट्रॅव्हल खूप सोपं झालं आहे. तुम्हाला भारतातही कुठे जायचं असेल तर आजकाल लोक प्लेन प्रेफर करतात, वेळ वाचतो. किंवा भारताबाहेर पण आता जायचं असेल तर तुम्हाला प्लेननी जाणं काय अवघड राहिलेलं नाही. You just have to book a ticket from online website, म्हणजे मेक माय ट्रिप असेल, इझी ट्रिप असेल, ऑनलाईन तिकीट बुक करा. त्याच्यानंतर तुमच्याकडे काय पासपोर्ट पाहिजे, व्हिसा पाहिजे, नाही ना. ज्या कंट्रीमध्ये जातं त्याचा टुरिस्ट व्हिसा वगैरे तुम्ही घेऊ शकता.
खूप इझिली मिळतो. एजंट लोक आहेत, ते तुम्हाला करून देतात. तिकीट झालं, संपला विषय. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी फ्लाईट आहे त्या दिवशी लवकर निघायचे. 3 तास आधी एअरपोर्टवर पोहोचलं पाहिजे. आता आमची फ्लाईट 4 वाजता आहे, तर आपण लवकरच निघालो आहे, सो that की 1 वाजेच्या आधी आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. कारण सध्या इलेक्शन्स आहेत, बाकी गोष्टी आहेत, काही होऊ शकतं, यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. काही मोर्चा बिर्चा असला, कोणाची प्रचार फेरी असली, कोणी मोठे लोक येणार आहेत, तर अडचण होते. तर that is a challenge. तर त्यामुळं आपण लवकर निघालो आहे. आणि बाकी काय नाही, एअरपोर्टवर गेल्यावरती तुम्हाला तिथे तिकीट दाखवायचं, आत एंट्री करायची तिथे. मग त्याच्यानंतर बोर्डिंग पास कलेक्ट करायचा काउंटरला. काउंटरला झालं की मग सिक्युरिटी चेक, इमिग्रेशन आणि ज्या गेटला फ्लाईट बोर्डिंग आहे त्या गेटला जायचं, आरामात फ्लाईट बोर्ड करायची आणि 3 तासात, 2.5-3 तासात तर Dubai. That's how it is, so easy.
चल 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 चल, गाड़ी स्टार्ट कर.
Mumbai एअरपोर्टला आलो आहे, निघूया आता, सामान काढूया, निघूया. सगळ्यात पहिले ticket, visa, everything has to be ready and passport. या गोष्टी महत्त्वाच्या असतात ट्रॅव्हलमध्ये. अनेकदा लोक गडबड करून टाकतात, सापडत नाही, मग गडबड होते. त्यामुळे सगळं मी माझ्या बॅगमध्ये ठेवत असतो ना. एकदा बघितलं की आज आपण एंट्री करूया. मला वाटलं गर्दी नसेल, शक्यतो आम्ही संध्याकाळी फ्लाईट घेत असतो इंटरनॅशनल, पण आज दुपारी घेतली आहे. थोडं काम होतं Dubai मध्ये, लवकर जायचं होतं. बरीच गर्दी दिसते. चला निघूया पुढे. एअरपोर्टवर बघताल तर दिवाळीचं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. हॅपी दिवाळी, हॅपी क्रिसमस. आत्तापासूनच क्रिसमस ट्री आणि हे सगळं दिसतंय. दिवाळीचं झालं, आता क्रिसमस, न्यू इयर त्याचे पण बोर्ड लागलेले दिसतात. आता सगळ्या सुट्ट्यांचा सीझन आहे, लोक चाललेत हॉलिडेजला, एन्जॉय करतात. आपण चाललोय कामाला. <laughs> बिझनेस म्हणलं की सुट्टी नाही. Business is business for whole life, everything is business. आता एंट्री करतो एअरपोर्टमध्ये, तर इथे हे डेस्क आहेत आणि इथे सगळं सिक्युरिटी चेक करतात. पहिले तुमचं पासपोर्ट, तुमचं विजा, तिकीट बघतात आणि तुमचं आयडेंटिटी व्हेरीफाय करतात. त्याच्यानंतरच पोर्टमध्ये एंट्री मिळते. आणि इथे बघूया आपण पुढे, तर बरं सगळ्या इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले आहेत की कॅबिन बॅगेजमध्ये काय पाहिजे, काय नाही आहे, काय अलाउड आहे, काय अलाउड नाही आहे, हे सगळं तिथे लिहिलेलं आहे. ते सगळं ते सांगतात आपल्याला.
दो तिकीट.
दोन का साथ में. हां,
Thank you.
तर इथे आपलं तिकीट चेक होतं आणि विजा.
Welcome inside the airport, Mumbai International Airport, right. इथे बघूया आपण किती वाजता फ्लाईट आहे आपली. काय नंबर सर, किती वाजता आहे एअर इंडिया आपली? कुठली फ्लाईट आहे? No, 2201 Air India. हां, 2201 GHG. इथे दाखवलेलं झोन दाखवतात इथे, है ना. झोनमध्ये हे ABCD येते ना, हे GHG तिकडे जायचं आहे. एअर इंडियाचं काउंटर तिकडे, तिथे आपल्याला चेक इन करायचं आहे. चला तर आता आपण Dubai बिझनेस टूरला निघालो आहे. मी पुढे चाललो आहे, मी आणि माझे सहकारी नीरज सर आहेत, मयूर आहे. बाकीचे लोक एका फ्लाईटमध्ये नाही झाले, काही संध्याकाळी येतील, काही उद्या येतील. आणि उद्या आपली Dubai बिझनेस टूर सुरू होणार आहे, market visit, right. Interesting experience. बऱ्याच दिवसानंतर एअरपोर्टवर दुपारी आलो आहे, छान वाटतंय मला, वातावरण छान आहे, खूप सुंदर बांधलेलं एअरपोर्ट, अदानी ऑपरेट करतात हे एअरपोर्ट, तर it's very nice. बरीच मोठी लाईन लागली आहे एअर इंडियामध्ये. जेव्हापासून टाटानं घेतली आहे एअर इंडिया, त्याचा प्रोग्रेस सुरू झालेला आहे. कारण बिझनेस हा प्रोफेशनलीच केला पाहिजे तर तो टिकतो, वाढतो. नाही तर आपलं सरकारी बाबनसारखं जर बिझनेस चालवला आरामात, जास्त काम नको, मार्केटिंग नको, सेल्स नको, कस्टमर सर्व्हिसचं काही लोकांना घेणं देणं नाही, बिझनेस डुबणारच आहे. अनेक एअरलाईन्स डुबल्या आपण पाहतो.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
पण आता Air India, you will see almost flights are full. एवढी मोठी गर्दी इथे खूप जास्त दिसती आहे, which is good thing. कारण एअर इंडियावरती किती लोक अवलंबून असतील, खूप चांगली गोष्ट आहे. तर बघूया आता वाट पाहायची, बॅग चेक इन करूया आणि पुढे निघूया. इथे आता आपण तिकीट दिलं आहे आणि व्हिजा बघतात. हे काउंटर आहे एअरलाईनचं तिकीट काउंटर, आणि बॅग चेक इन होईल आता इथे. आपले बॅगेचं वजन केलं जाईल. एअर इंडिया 25 kg limit आहे, थोडं कमी केलं आहे, ते चेक करतील आणि बॅग पुढे जाईल. मग आपण सिक्युरिटी इमिग्रेशनकडे जाणार. अच्छा, नाही, इथे बॅग ठेवली जाते. इथे बघताना तर हे कन्व्हेअर आहे, बॅग ठेवायची. याचं इथे ह्या बॅगेचं इथे वजन तुम्हाला दिसेल, हा ना, 19.2. तर असं 25 केजीचं लिमिट आहे. तर तिकिटावरती लिहिलेलं असतं किती केजीचं लिमिट आहे, तेवढं अलाउड असतं. जास्त असेल तर थोडेफार पैसे मागू शकतात ते, पण चालतं असं थोडंफार. तर ते बॅग चेक करतात वजन, कारण एरोप्लेनमध्ये लिमिटेड जागा आहे ना, लिमिटेड वजन आहे, तर लोक किती मोठं वजनदार सामान घेऊन जातील, म्हणून अलाउड नसतं.
A few moments later.
आता ही माझी बॅग आहे, है ना, हिचं चेकिंग केलं, ही बॅगेचं वजन आता 30 किलो झालं, थोडं जास्त झालं. आता ते म्हणत होतं की काय असं अलाउड नाही आहे, 25 किलोच अलाउड आहे. थोडी रिक्वेस्ट केली त्यांना, कारण एका तिकिटावरती जास्त लोक आहेत, ही ॲक्सेप्टेड चालेल. निगोशिएशन करता आलं पाहिजे कुठे गेलं तरी, आपलेच लोक असतात शेवटी, सांगायचं त्यांना व्यवस्थित समजावून ऐकतात. भांडण केलं नाही ऐकणार.
आता आपल्याला बोर्डिंग पास देतील ते. झालं, बॅग गेली आता. आता डायरेक्ट ती एरोप्लेनमध्ये जाणार. आता आपण आपलं सिक्युरिटी चेक करायचं. ह्या हँड बॅगेचं सिक्युरिटी चेक होईल आणि इमिग्रेशन, ह्या दोन गोष्टी आहेत. बघूया आता.
96898.
आता प्रिंट झाले boarding passes, they are printing it, है ना. आता ते बॅगचं जे स्टिकर आहे, बॅगेजला जे लावलेलं आहे, त्या स्टिकरचा एक पार्ट ते आपल्या तिकिटाच्या मागे लावतात. आणि this is what is our boarding pass. Got boarding pass. चलो, पण आता इमिग्रेशन झालंय, आता we are free to board the flight. आलं की सगळ्यात पहिले हे होतं की ड्युटी फ्री. ते बघता इथे तर ड्युटी फ्री ना, ड्युटी फ्री खूप मोठा बिझनेस आहे. इथे लिकर, चॉकलेट्स, वॉचेस ना, ज्वेलरी असे सगळे कॉस्टली आयटम्स इथे ठेवले जातात. तुम्ही बघता तर चकाचक एअरपोर्ट आहे मुंबईचं. आता मी अनेक देश फिरलोय, पण आपलं भारत काही कमी नाही. बघताल तुम्ही तर हे किती छान तऱ्हेनं यांनी बनवलंय. लिकरचे ॲडव्हर्टाइजमेंट, एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, फॉरेनचे ब्रँड्स आहेत. घोडा मला आवडता प्राणी म्हणून थांबलो मी. हा, देव प्राणी आहे. कुठेही जातात तर घोड्याला खूप महत्व आहे. त्यांची how beautiful is ते छान ते बनवलेलं आहे. लायन, आता असं लायन घेऊया नीरज सर ऑफिसमध्ये.
येस.
<laughs> लोक घाबरतील थोडं थोडं जरा थोडा असं जरा शांत शांतवाला घेऊया.
Aggressiveness.
एअरपोर्ट एकदम कोपऱ्यात कुठेतरी फ्लाईट पार्क केली यांनी, खूप वेळ लागला. आणि ही माझी फ्लाईट आहे विस्तारा. लोक बघत असतात काय करतोय हा. तर सवय लागली आहे युट्यूब इन्स्टावरती काम करत असल्यामुळं. हॅलो, तिकीट. फ्लाईट तर छान आहे, ते मूवी वगैरे सगळं काही आहे, टाइमपास. विंडो सीट मिळाली. पूर्ण फ्लाईट फुल आहे. सी मूवीज 2 तासात मजा आहे. एक पिक्चर बघूया.
ओके, तर Dubai ला आलोय आपण आता. Flight has landed in Dubai. Just getting
Weather तर मस्त एकदम.
हो, ऍक्च्युली
पुण्यात लँड झाल्यासारखं वाटतं.
आता आपण फ्लाईटमधनं उतरलोय आणि इथे एक मेट्रो आहे. इथून आपल्याला मेट्रो बॅगेज क्लेमकडे घेऊन जाते. तिथे मग इमिग्रेशन अँड सिक्युरिटी आहे चेकआउट. एवढा मोठा बोर्ड आहे की एका पार्टमधनं दुसऱ्या पार्टकडे जायला आपल्याला मेट्रो नाही जावं लागतं. हा, म्हणजे जिथे ते नीरज सर म्हणत होते, जसं मुंबईला CST ला गर्दी असते तशी येथे एअरपोर्टवर गर्दी आहे. तर Dubai एअरपोर्टला उतरलोय. इथे इमिग्रेशन झालं. हे सगळे अधिकारी आहेत बघा. आणि आता बॅगेज क्लेमकडे चाललेलं आहे. इथे आता आपलं बॅगेज क्लेम वर आलोय आपण. हा ना, हे 3 नंबर काउंटर, 3 नंबर है ना. ओके, तर बॅग सापडली आहे. नीरज सरांची पण सापडली आहे आणि माझी पण सापडली आहे. ते आधीच बॅगा काढून ठेवल्या होत्या. बघा किती फास्ट आहे. आपल्याकडे कधी कधी तास 2 तास थांबायला लागतं ना. इथे आज थोडं फास्ट काम झालं. चलो, let's move on. आपण आलोय बाहेर. इथे सगळे लोक वेटिंग करतात ना, लोकांना घेण्यासाठी आलेले आहेत. अनेक लोक येतात जे कंपन्यांचे गेस्टला वगैरे घ्यायला येतात ते. आपल्याकडे सगळीकडे लोक थांबलेले हे सगळे बघायला गेस्टला घेण्यासाठी आले. तिथून आपण मेट्रोनी पण जाऊ शकतो किंवा टॅक्सी ना. मेट्रोला कार्ड पण आहे आपल्याकडे मेट्रोचं, पण आता थकवा आलाय त्यामुळं मेट्रो ना कॅन्सल. तर मेट्रो आहे, हे टॅक्सी आहे. इथे बघा मित्रांनो, टॅक्सीसाठी लाईन आहे. आपण आलो taxi. Taxi. This is taxi stand. Let's take a taxi now. Praveen hotel. चलो मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या हॉटेलमध्ये. किराणा एक्सेलसियर हे हॉटेल आहे. We are just entering the hotel. Come.
Check in करूया हॉटेलमध्ये. Already room book. तर मित्रांनो, आता आपण आलोय हॉटेलमध्ये. आपल्याला रूम पण भेटलेली आहे. This is our room, room number 424, 424. Let's get in, right? So this is our room, right?
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ है। हाँ, दबा दिया, आगे बोलो.